हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आज आपण currentaffairsवर आधारित अतिशय महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पूर्ण बघा. व्हिडिओ आपण सविस्तर जाणू. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. प्रश्न क्रमांक एक आहे, the one हे नुकतेच प्रकाशित झालेले पुस्तक कोणत्या क्रिकेटपटूचे आत्मचरित्र आहे? पुढे ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन नंबर एक आहे M S Dhoni, option number दोन आहे विराट कोहली, ऑप्शन नंबर तीन आहे आर अश्विन आणि ऑप्शन नंबर चार आहे शिखर धवन. तर हे पुस्तक नुकतेच प्रकाशित झालेले आहे आणि अतिशय इम्पॉर्टंट हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार शिखर धवन हे असणार आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे, कबड्डी वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसमध्ये पुरुष आणि महिलांचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? ऑप्शन नंबर एक आहे भारत, ऑप्शन नंबर दोन आहे जपान, ऑप्शन नंबर तीन आहे इंग्लंड, ऑप्शन नंबर चार आहे इराण. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक भारत हे असणार आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे, I P एलमध्ये तीनशे छक्के मारणारा पहिला भारतीय बल्लेबाज कोण आहे? ऑप्शन नंबर एक आहे के एल राहुल, ऑप्शन नंबर दोन आहे विराट कोहली, ऑप्शन नंबर तीन आहे रोहित शर्मा आणि ऑप्शन नंबर चार आहे एम एस धोनी. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर तीन रोहित शर्मा हे असणार आहे. I P एलमध्ये तीनशे छक्के मारणारे एकमेव पहिले भारतीय बल्लेबाज हे झालेले आहेत. प्रश्न क्रमांक चार आहे, विराट कोहलीने दोन हजार पंचवीसमध्ये क्रिकेटच्या कोणत्या फॉर्मॅटमधून संन्यास घेतला आहे? ऑप्शन नंबर एक आहे one day cricket, option number दोन आहे टेस्ट क्रिकेट, ऑप्शन नंबर तीन आहे I P L cricket आणि ऑप्शन नंबर चार आहे यापैकी सर्वच. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन टेस्ट क्रिकेट हे आहे. विराट कोहली यांनी दोन हजार पंचवीसमध्ये टेस्ट क्रिकेटमधून संन्यास घेतलेला आहे. हा सुद्धा मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. प्रश्न क्रमांक पाच आहे, नीरज चोपडाने दोहा डायमंड लीगमध्ये किती मीटर दूर भाला फेकून स्वतःचाच राष्ट्रीय रेकॉर्ड मोडून एक नवीन रेकॉर्ड रचला आहे? ऑप्शन नंबर एक आहे नव्वद पॉईंट तेवीस मीटर, ऑप्शन नंबर दोन आहे एक्क्याण्णव पॉईंट सहा मीटर, ऑप्शन नंबर तीन आहे एकोणनव्वद पॉईंट एक मीटर, ऑप्शन नंबर चार आहे शहाऐंशी पॉईंट चौसष्ट मीटर. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक नव्वद पॉईंट तेवीस मीटर हे आहे. नीरज चोपडा यांनी दोहा डायमंड लीगमध्ये नव्वद पॉईंट तेवीस मीटर इतका भाला फेकून स्वतःचाच रेकॉर्ड मोडलेला आहे आणि याच्या आधी त्यांनी नव्वदच्या पार भाला फेकला नव्हता. हा पहिल्यांदाच त्यांनी नव्वदच्या समोर भाला फेकलेला आहे. अतिशय मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे हा सुद्धा. पुढचा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक सहा आहे, पॅरिस डायमंड लीग दोन हजार पंचवीसचा किताब कोणत्या खेळाडूने जिंकला आहे? ऑप्शन नंबर एक आहे सचिन यादव, ऑप्शन नंबर दोन आहे नीरज चोपडा, ऑप्शन नंबर तीन आहे रोहित यादव आणि ऑप्शन नंबर चार आहे यापैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर दोन नीरज चोपडा हे असणार आहे. पुढे बघणार आहोत.
प्रश्न क्रमांक सात आहे, अडोतीसव्या राष्ट्रीय खेळामध्ये पदक तालिकेत कोणाला प्रथम स्थान मिळाले आहे? ऑप्शन नंबर एक आहे महाराष्ट्र, ऑप्शन नंबर दोन आहे हरियाणा, ऑप्शन नंबर तीन आहे सर्व्हिसेस आणि ऑप्शन नंबर चार आहे उत्तर प्रदेश. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर तीन सर्व्हिसेस हे असणार आहे. अडोतीसव्या राष्ट्रीय खेळामध्ये पदक तालिकेत प्रथम स्थानावर सर्व्हिसेस हे असणार आहे. पुढे बघणार आहोत, प्रश्न क्रमांक आठ आहे, भारतीय कसोटी संघाचा नवीन कसोटी कर्णधार म्हणजे कॅप्टन कोण झाला आहे? ऑप्शन नंबर एक आहे शुभमन गिल, ऑप्शन नंबर दोन आहे हार्दिक पांड्या, ऑप्शन नंबर तीन आहे ऋषभ पंत, ऑप्शन नंबर चार आहे सूर्यकुमार यादव. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर एक शुभमन गिल हे असणार आहे. शुभमन गिल हे भारतीय कसोटी संघाचे नवीन कर्णधार झालेले आहेत, म्हणजे कसोटी संघाचे नवीन कॅप्टन झालेले आहे. हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, अगदी तोंडपाठ करून ठेवा. मित्रांनो, आजचे करंट अफेअर्स आणि जी केचे प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहेत. कुठल्याही परीक्षेमध्ये याचा तुम्हाला नक्की फायदा होईल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पूर्ण बघा आणि याची रिव्हिजन करा. शक्य असेल तर व्हिडिओ स्किप करून बुकमध्ये हे प्रश्न लिहून घ्या, म्हणजे ऑप्शनसहित लिहिलं तर लवकर लक्षात राहील. प्रश्न क्रमांक नववा आहे, वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसची ब्रँड ॲम्बेसिडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन नंबर एक आहे टायगर श्रॉफ, ऑप्शन नंबर दोन आहे कंगना रणावत, ऑप्शन नंबर तीन आहे आलिया भट, ऑप्शन नंबर चार आहे सोनू सूद. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर दोन कंगना रणावत आहे. यांची वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसची ब्रँड ॲम्बेसिडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. सगळेच प्रश्न महत्त्वाचे आहे. सगळ्याच प्रश्नांची व्यवस्थित तुम्ही रिव्हिजन करून ठेवा, म्हणजे यातले कुठलेही प्रश्न जरी तुम्हाला पेपरमध्ये आले तरी तुमचा एक दोन मार्क तर कुठे जाणार नाही, कारण करंट अफेअर्स खूप मोठा टॉपिक आहे आणि कुठलाही प्रश्न कुठल्याही पेपरमध्ये कधी पण विचारू शकतो. प्रश्न क्रमांक दहा आहे, वुमेन प्रीमियम लीग म्हणजे डब्ल्यू पी एल दोन हजार पंचवीसचा किताब कोणत्या टीमने जिंकला आहे? ऑप्शन क्रमांक एक आहे मुंबई इंडियन्स, ऑप्शन क्रमांक दोन आहे दिल्ली कॅपिटल, ऑप्शन क्रमांक तीन आहे गुजरात जायंट्स आणि ऑप्शन क्रमांक चार आहे रॉयल चॅलेंजर बेंगलोर. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर एक मुंबई इंडियन्स हे असणार आहे, कारण हे वुमेन प्रीमियम लीग असल्यामुळं दोन हजार पंचवीसचं डब्ल्यू पी एल हे मुंबई इंडियन्स या टीमने जिंकलेलं होतं. पुढे बघू, प्रश्न क्रमांक अकरा आहे, फिफा वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचा किताब कोणत्या टीमने जिंकला आहे? ऑप्शन नंबर एक आहे चेल्सी, ऑप्शन नंबर दोन आहे C A F, option number तीन आहे A F C, option number चार आहे U A F A Conference League. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर एक चेल्सी हे असणार आहे. फिफा वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसची टीम विजेता चेल्सी हे आहे.
आणि हा सुद्धा खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओची व्हिडिओ क्वालिटी आणि व्हिडिओ कंटेंट जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, कारण कुठल्याही टॉपिकचे प्रश्न करण्यासाठी खूप मेहनत लागते आणि तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल तर सगळेच टॉपिक तुम्हाला एकाच जागेवर मिळतात, त्यासाठी तुम्हाला अभ्यास करणंही सोपं जाते आणि याच्यामागं आमची खूप मेहनत असते. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा आहे, पहिल्या विश्व मानव रोबोट गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले आहे? ऑप्शन नंबर एक आहे भारत, ऑप्शन नंबर दोन आहे चीन, ऑप्शन नंबर तीन आहे इटली आणि ऑप्शन नंबर चार आहे फ्रान्स. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर दोन चीन हे असणार आहे. पहिल्या विश्व मानव रोबोट गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन चीन या देशामध्ये करण्यात आलेले होते. प्रश्न क्रमांक तेरा आहे, I P L दोन हजार पंचवीस इंडियन प्रीमियम लीगचा किताब कोणत्या टीमने जिंकला आहे? ऑप्शन नंबर एक आहे पंजाब किंग, ऑप्शन नंबर दोन आहे royal challenger Bangalore, option number तीन आहे गुजरात जायंट्स आणि ऑप्शन नंबर चार आहे कोलकाता नाईट रायडर्स. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हा सगळ्यांना माहीत असेल, ऑप्शन नंबर दोन रॉयल चॅलेंजर बेंगलोर हे आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा, वर्ल्ड फुटबॉल स्पर्धेमध्ये आठशे गोल करणारे पहिले फुटबॉलर कोण झाले आहे? ऑप्शन नंबर एक आहे लिओन मेसी, ऑप्शन नंबर दोन आहे क्रिस्टियानो रोनाल्डो, ऑप्शन नंबर तीन आहे सुनील छेत्री आणि ऑप्शन नंबर चार आहे यापैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर दोन क्रिस्टियानो रोनाल्डो हे असणार आहे. वर्ल्ड फुटबॉल स्पर्धेमध्ये आठशे गोल करणारे पहिले फुटबॉलर हे झालेले आहेत. अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे. पुढे बघू, प्रश्न क्रमांक पंधरा आहे, जगातील मौल्यवान फुटबॉल क्लब बनला आहे. ऑप्शन नंबर एक आहे रिअल मॅड्रिड, ऑप्शन नंबर दोन आहे बार्सिलोना, ऑप्शन नंबर तीन आहे चेल्सी आणि ऑप्शन नंबर चार आहे मँचेस्टर युनायटेड. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन नंबर एक रिअल मॅड्रिड हे असणार आहे. आणि आजचे हे पंधरा प्रश्न खूप महत्त्वाचे होते आणि हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे असल्यामुळे तुम्ही मुखपाठ करून ठेवा किंवा शक्य असेल तर आपल्या नोटबुकमध्ये नोट करून ठेवा. मित्रांनो, हे होते आजचे करंट अफेअर्सचे अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल तरीसुद्धा या प्रश्नाचा तुम्हाला नक्की फायदा होईल, कारण दोन हजार पंचवीसचे अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर ही अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जाता जाता व्हिडिओला देखील एक लाईक करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.